डहाणू तालुक्यातील रायपूर गावात एका पंचावन्न वर्षीय वृद्धाचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतकाचे नाव सदू देऊ भुरभुरा असे असून ते शेतातून घरी परतत असताना नाल्यात वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले अशी माहिती स्थानिकांनी दिली. माहितीनुसार सदू भुरभुरा सायंकाळी शेतातून घरी परतत होते. रस्त्याजवळील नाल्याला जोरदार पावसामुळे पूर आला होता. पाण्याचा वेग वाढला असतानाही त्यांनी नाला ओलांडण्याचा प्रयत्न केला, पण प्रवाहात ते वाहून गेले. सदू भुरभुरा हे कुटुंबाचे एकटे कमावते सदस्य होते. त्यांच्या मागे दोन मुली आणि दोन मुले असा मोठा परिवार आहे. सदू भुरभुरा घरी न आल्यामुळे कुटुंबियांमध्ये चिंता पसरली होती. गावकऱ्यांनी त्यांना शोधण्यास रात्री साडेसात वाजता प्रयत्न सुरू केले, पण पावसामुळे आणि अंधारामुळे शोधकार्य अपुरे ठरले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमारे सात वाजता त्यांचा मृतदेह कळमदेवी परिसरात आढळून आला. घटनेची माहिती मिळताच कासा पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. पंचनामा करण्यासाठी गावचे सरपंच प्रकाश जाधवही उपस्थित होते आणि त्यांनी प्रशासनाला सहकार्य केले. या दुर्दैवी घटनेमुळे भुरभुरा कुटुंबावर मोठा आघात झाला असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.